मित्रांनो, हे 1 BHK flat direct मालकाचे आणलेले आहे. बरं, तुम्हाला तुमच्या लोकेशनमध्ये, पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनमध्ये पाहिजे डायरेक्ट मालकाचे नंबर, तर त्या साईडला मला आहे ना कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, लोकेशन लिहा. आणि तुम्हाला 1 BHK, 2 BHK row house पाहिजे असेल तर थेट मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि हे जे फ्लॅट जे आहे हे अर्जंट मालकाला विकायचे, त्यांचे नंबर, लोकेशन कुठं आहे ही सगळी माहिती इथं दिलेली. व्हिडिओ बघायचं फक्त.
बघा, कॉल करण्याच्या अगोदर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला लागणार आहे, कारण की मी मालकाचे नंबर थेट तुम्हाला देणार आहे. तुम्हाला एक रुपया कमिशन द्यायची गरज नाही. आणि पुणे सिटीमध्ये कुठं आहे, कार पार्किंग आहे का नाही, टू व्हीलर पार्किंग आहे का नाही, लोन होणार का नाही, या समध्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडणार आहे. तर एक हात जोडून एक विनंती करतो की प्लीज हा व्हिडिओ स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत पहा तुम्ही. मित्रांनो, थेट 1 BHK flat विकायला आलेले आणि थेट मालकाचे नंबर सुद्धा मी तुम्हाला इथे देणार. लोक काय करतात माहिती का, नंबर घेणार मालकाचा आणि 4-5 टायटल बघून घेणार, पण त्या मालकाला एकदम परेशान करणार की किती स्क्वेअर फीटचा आहे, पार्किंग आहे का नाही त्याच्यामध्ये, हा पुण्यामध्ये कुठं आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की हा जो व्हिडिओ तुम्ही बघणार ना, इथं तुम्हाला मी तंतोतंतची एक मेहरबानी करा की हा व्हिडिओ बघा, तुम्ही संपूर्ण माहिती घ्या. कारण की बघा, 1 BHK जे फ्लॅट आहे त्याला काही कमिशन द्यायची गरज नाही, मालकाचा पण नंबर भेटणार आहे. अजून एक सांगणार आहे की 12,500 पेक्षा या प्रॉप साइन अप website वरती तुम्ही रजिस्टर केल्यानंतर मालकांचे नंबर, मालकांच्या प्रॉपर्ट्या पाहायला भेटतात. पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनची, Wagholi असू द्या, पिंपरी चिंचवड असू द्या, Katraj असू द्या, सिटी मधला एरिया असू द्या, पुणे सिटी मधला, सगळे मालकांचे नंबर बिलकुल तुम्हाला बिलकुल भेटतात तिकडं. पण त्याला पैसे द्यायला लागतात ते रजिस्टर केल्यानंतर. पण आपल्या या Pune Property Views channel वरती तुम्हाला बिलकुल फ्री मध्ये एक रुपया कोणाला कमिशन किंवा काय रजिस्टर करायचे काय चार्जेस बी नाही. पण इथं जो आहे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायला लागणार, कारण की पहिला माहिती घ्यायचं, त्यानंतर त्या मालकाला तुम्ही संपर्क करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views real estate channel आहे. आणि मित्रांनो आणि मंडळी, एक रिक्वेस्ट आहे की आता व्हिडिओ सोडायचा नाही. मी 1 BHK जो फ्लॅट आहे त्याचा स्क्वेअर फीट, पार्किंग आहे का नाही, कुठल्या लोकेशनला आहे ते सगळं सांगणार. आणि काही लोक असे आहेत की ते कमेंट करत बसतात की शॉर्टकट मध्ये व्हिडिओ बनवा आणि डायरेक्ट मालकाचे नंबर द्या. तर त्या लोकांना मी सांगतो की प्लीज तसं कमेंट करू नका, कारण की जसं तुमचं पोट आहे ना तसं माझं पण पोट आहे आणि मी पण कष्ट करूनच हे ओनर लोकांच्या प्रॉपर्टीची डिटेल इथं आणत असतो. पण तुम्हाला एकदमच काय व्हिडिओ गरज नाही ना बघायची, तर ती प्रॉप साइन अप वेबसाईट वरती जावा आणि थेट मालकाला तुम्ही फोन करा तिकडं. पण ती फ्री नाहीये, पैसे खर्च करायला लागणार आहे. पण मी इथं तुम्हाला जे आहे डायरेक्ट मालकाचे नंबर देत राहतो. पण एक रिक्वेस्ट असते की व्हिडिओ बघायचं, संपूर्ण माहिती घ्यायची. आता या व्हिडिओमध्ये जे आपल्याकडं 1 BHK flat आलेले त्याच्याबद्दल थोडीशी आपण चर्चा करू. ओके, बरं, पुण्यामध्ये ज्यांना ज्यांना रो हाऊस पाहिजे किंवा फ्लॅट पाहिजे आणि काय बजेट तुमचं, तर तेवढं मला कमेंट बॉक्समध्ये तेवढं तर लिहून पाठवा. कसं माझ्याकडे आहे ना खूप सारे ओनर लोकांच्या प्रॉपर्ट्या मौजूद आहेत आणि थेट मालकांचे नंबर त्याच्यामध्ये आहे. पण तो तुमचा मेसेज आला मला की आम्हाला ह्या लोकेशनला किंवा ह्या लोकेशनला, तर मी लगेच त्या लोकेशनचा व्हिडिओ बनवणार आणि मालकाचा नंबर मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्की मला माहिती आहे की तुम्ही मेसेज करणार मला की ह्या लोकेशनचं बनवा किंवा 2 BHK किंवा रो हाऊसचा व्हिडिओ बनवा, तर मी बनवणार. बरं, अजून एक आहे की ज्या लोकांना प्लॉट खरेदी करायचं, एक गुंठा नाही, 21 लाखामध्ये थेट 10 गुंठ्याचे प्लॉट आहे. पुणे केडगाव चौफुला या भागामध्ये आहे. आणि प्लॉट जे आहे तर हे प्लॉट नाही नुसते, ही शेती असणार आहे, थेट 10 गुंठ्याची शेती असणार आहे. आणि हे तुम्ही फार्म हाऊस चे प्लॉट म्हणून घेऊ शकतात राव. आणि बघायला गेलं अजून आपल्याकडे जे आहे 55 लाख, 65 लाख, 70 लाख या हिशोबामध्ये एकर डायरेक्टली शेती आहे. ती शेती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. पण म्हणजे जेवढे आपल्याकडे प्रॉपर्ट्या मौजूद आहेत त्याला सध्याला 1 रुपया कमिशन आपण घेत नाही. प्लॉटिंग साठी पण 1 रुपया कमिशन नाहीये. तुम्ही डायरेक्ट यायचं, डायरेक्ट बघायचं. पण तुम्ही कसं काय येणार बघा, आपलं ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ या साईडला आपलं ऑफिस आहे. तुम्ही ऑफिस पर्यंत पोहोचलं, पण बघा तिकडं जायचं असेल तर 3000 रुपयाची तुम्हाला तरतूद करायला लागणार. 3000 रुपये तुम्हाला स्टार्टिंगला पेड करायला लागणार, कारण केडगाव चौफुला जो आहे पुणे स्टेशन पासून एक 65 किलोमीटर अंतरावर आहे. आणि तिकडच डायरेक्टली 10 गुंठ्याचे फार्म हाऊस प्लॉट 21 लाखामध्ये. आणि हे जे इन्व्हेस्टमेंट असणार आहे तुमचे, हे EMI वर नसणार, हे डायरेक्टली 21 लाख जे कॅशमध्ये तुम्हाला भरायचं. आणि जे एकर पण असणार आहे, काही लोकांना असं वाटतं की समोरचा माणूस EMI वर म्हणजे केवढ्या रेवड्या करून पैसे घेणार, कोण तसं नाही. बघा तुम्ही पण जी बरेचसे लोक आमच्याकडे येतात विकायला आणि त्यांनी EMI वर घेतलेलं असतं त्यावेळेस, आणि ते म्हणतात की शेख भाई डायरेक्टली आम्हाला आहे ना हे जे पैसे करून द्या तुम्ही.
मग का त्यावेळेस EMI वर विकत नाही लोक? नाही विकतात, कारण की बघा स्टार्टिंगला लावलेलं असतं. आता इथं जे असणार आहे तर हे कॅशच असणार आहे. नंतर तुम्ही म्हटले ना की शेख भाई आम्हाला विकायचं आहे, तर तुमचं पण तसंच करून देऊ आपण. अहो पैसा वाढत राहतो जमिनीमध्ये, पण लोकांना काय जुने घर घ्यायचे तर त्यासाठी आहे ना आपला चॅनल. डायरेक्टली मालकाचे नंबर आहे, तिकडे पण तुम्हाला 1 रुपयाचे कमिशन द्यायची गरज नाही. पण लोक काय करतात माहिती का, व्हिडिओ नीट बघत नाही. आता बघा तुम्ही काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. आता दिवसभरातून मी 3-3 4-4 वेगवेगळ्या लोकेशनच्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवायला चालू करणार आहे. आता टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं, फक्त माझे जे असणार बघा मी बसून माहिती देणार आहे त्या घराची. जो काही असणार फ्लॅट असणार आहे किंवा इंडिपेंडंट रो हाऊस असणार, मालकाचा नंबर असणार आहे त्याच्यामध्ये. मी मना करत नाही, मी सध्याला बघा कमिशन वगैरे काय नाही, एकदम फ्री मध्ये. हा अजून एक सांगतो, आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून रेंटल प्रॉपर्टी पण चालू केलेली आहे, ते शॉर्ट व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. आता हे जे 1 BHK आहे, खूप छोटीशी माहिती आहे, जास्त मोठी नाहीये. ओके, आता लोक काय बोलतात माहितीये का, तुम्ही टायटल मध्ये देत राहा. मला हे सांगा, टायटल मध्ये कसं काय शक्य असणार आहे का? आपण सबस्क्रिप्शन चालू केलं का, ते पण विचार करा. आणि काय लोक म्हणतात की फिजूलची बडबड करतात, फालतूच बोलतात. तुम्ही जे काम करत असाल तर तुम्ही कोणी तुम्हाला बोललं की तुम्ही फालतूचं काम करतात तर तुम्हाला राग येणार का नाही? तसंच मला पण राग येतो. मी इथं येतो ना तर एक एक डिटेल बोलायला बसलेले, एक एक माहिती जी आहे द्यायला इथं बसलेले. खरं बोलतो मी, एक एक मला असं वाटतं की मी तुमच्यासाठी एक एक डिटेल आणू त्या घराची, जागेची, आणि थोडासा टाइम लागतो, एक एक गोष्टीला टाइम लागतो. पण काय माहिती का, बघा कसं माहिती का की लोक त्याचा आहे ना गलत मतलब काढतात की असं असं करावं, असं असं हे. तर मंडळी हे जे आहे आता बघा ते सोडून टाका, जाऊ दे. ते बोलायला बसलं ना तर लयच त्याच्याबद्दल आपण बोलू शकतो, पण ते आपल्याला नाही पाहिजे. पण हे जे 1 BHK आहे तर ते मला असं वाटतं की 320 स्क्वेअर फीटचे फ्लॅट असणार. 1 BHK आहे ते, 2 BHK नाही की 640 असणार आहे. ओके, 1 BHK आहे, 320 स्क्वेअर फीटचे आहे फ्लॅट आहे. एकदम तुम्हाला जे स्टार्टिंगला फोटो तुम्ही बघितले ना त्याच फ्लॅटचे ते फोटो आहेत. आणि ते 11 लाखामध्ये थेट विकायचे. किती? 11 लाखामध्ये विकायचे. आता ते तुम्हाला खरेदी करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मालकाचे नंबर दिलेले, तुम्ही त्यांना फोन करा. हा, अजून एक सांगतो की त्या फ्लॅटवर जे आहे पर्सनल लोन होऊ शकतो. कुठला लोन? जे पर्सनल लोन आहे ना ते होऊ शकतो. आता तुम्ही बोलणार की इंटरनॅशनल बँक वगैरेच, ते तुम्ही तुमचं बघून घ्या लोनचं, पण मी एवढे मेसेज दिलं तुम्हाला की पर्सनल लोन. आता तुम्ही बोलणार की तिकडं फोर व्हीलर पार्किंग आहे का? नाही, तिकडं फोर व्हीलर नाही, टू व्हीलर तुम्ही लावू शकता. बाहेर तुम्ही फोर व्हीलर उभी करू शकता. आता हे जे आहे ना बागवेदा नगर, शिवनेरी नगर हा परिसरामध्ये हे 1 BHK आहे. आता हे कोंढवा परिसरामध्ये ते तर बोलून टाकलं मी तुम्हाला. बाकीचं तुम्हाला जे काही बघायचं असेल, बरोबर ना, एकदा व्हिजिट करायला पाहिजे. असं नाही की काही नुसतं फोटो बघून आपल्याला ते कळणार नाही. जाऊन बघा तुम्ही, लोकेशन बघा, पार्किंग वगैरे कशी आहे, काय आहे, त्याचे पेपर पण बघा. तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की मित्रांनो ते फ्लॅट खरेदी करा. पण अजून एक सांगणार, आता ह्याच्या पाठीमागं अजून एक घराचा व्हिडिओ मी टाकणार आहे, तो पण लय भारी लोकेशन असणार. अजून एक सांगतो मी तुम्हाला, तुमच्या आवडीचं लोकेशन मला आत्ता कमेंट बॉक्स मध्ये मेसेज करा. मी तुमच्यासाठी तो त्या मालकाचा 100% बोलतो ब्रोकरेज फ्री आणि त्या मालकाचा नंबर आणि ते फ्लॅट किंवा इंडिपेंडेंट रो हाऊस ते आणणार आहे इथं. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views real इस्टेटच्या चॅनल वरती. मी कासिम शेख आणि जे बघत होते तेच Pune Property Views चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.